आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची तारीख जवळ आलेली आहे आणि ती म्हणजे 28 डिसेंबर 2025 रविवार. काय आहे या दिवशी आता मी वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण या तारखेसाठी जे विद्यार्थी वाट पाहतायत त्यांच्यासाठी फक्त अजून फक्त 8च दिवस त्यांनी वाट पाहायची आहे, कारण येत्या 28 तारखेला होणार आहे ती NMMSची परीक्षा, म्हणजेच राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती. या परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं MAHEMUD MULANI online education या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर स्वागतच आहे. आजचा आपला विषय अतिशय महत्त्वाचा आहे. मॅट किंवा सॅट शिवाय सुद्धा अनेक गोष्टी आहेत ज्या की तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, तुमच्या पालकांनाही त्या माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे जर आपण पालक असाल तरी हा व्हिडिओ पूर्ण पहा किंवा आपण विद्यार्थी असाल तर हा व्हिडिओ आपल्या पालकांनाही दाखवा, कारण याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगतो आहे. 2025-26च्या या परीक्षेसाठी, NMMSच्या परीक्षेसाठी काय करावे काय करू नये, परीक्षेला जाता जाता काही गोष्टी महत्त्वाच्या असतात ज्या की आपल्याकडनं विसरले जाऊ शकतात, त्या मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्याशिवाय परीक्षेला जाऊच नका, अन्यथा तिथं गेल्यावर तुम्हाला पश्चाताप होऊ शकतो, अरे आपण हा व्हिडिओ यापूर्वी का नाही पाहिला, अगोदर पाहिला असता तर आपल्याला नक्कीच फायदा झाला असता. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे परीक्षेला जाण्यापूर्वी काय करावं, परीक्षेला जात असताना काय करू नये, तिथे गेल्यावर काय करू नये, परत आल्यानंतर काय करावं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून समजणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमचे जे काही कमेंट्स असेल ती पण लिहा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपले जे मित्र आहेत त्यांना व्हिडिओ पाठवून द्या. त्याचबरोबर आपले जे शिक्षक आहेत, आठवीसाठी क्लास टीचर असलेले किंवा आठवीचा NMMSचा भाग तुमचा जो शिकवतात त्यांनाही हा पाठवून द्या, ते बाकीच्या विद्यार्थ्यांना पाठवतील. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण हाच चॅनल तुम्हाला सगळी उत्तरं योग्य पद्धतीनं देणार आहे. आणि म्हणून तुमचं काम आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करणं आणि चॅनलला सबस्क्राईब तर करायचं आहेच, त्याबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करून ठेवा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओज या चॅनलवरती येतील अभ्यासक्रमाबद्दलचे ते तुम्हाला लगेच समजतील. त्यासाठी कुठल्याही प्रकारे पैसे देण्याची गरज नाही आहे, तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता मला वाटत नाही, कारण तुम्ही आता ऑनलाईन शिक्षणामध्ये तरबेज झालेला आहात. चला तर मग काय करावे काय करू नये हे पाहण्यासाठी आपण एक एक मुद्द्याला स्पर्श करत करत पुढे जाऊयात. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मनाची मानसिक शांतता असणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही आता शांत राहाल जेवढं तुम्ही एकाग्रता टिकवून ठेवाल, मनन कराल, वाचन कराल, शांतपणे सराव कराल, तो तुमच्या उपयोगाला येणार आहे. म्हणून काय करा, शांत राहा. शांत राहा याचा अर्थ अभ्यासच करू नका असं मी तुम्हाला अजिबात म्हणणार नाही, परंतु शांत राहण्यामध्ये सुद्धा एक विशिष्ट प्रकारचं अनुभव आपल्याला मिळतो आणि तो या ठिकाणी तुम्हाला जे समाधान आहे मनाचं ते करून घ्यायचं आहे. मानसिक सकारात्मकता ठेवा. म्हणजे नेमकं काय करायचं आहे, तर तुम्हाला याची खात्री बाळगायची आहे की आपण जो काही अभ्यास केलेला आहे गेल्या अनेक दिवसांमध्ये तो योग्य पद्धतीनं केलेला आहे. मला बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरं येत आहेत आणि यातूनही काही प्रश्नांची उत्तरं जर येत नसतील तर फार टेन्शन घ्यायचं नाही, कारण असं कोणीही नाही की ज्या व्यक्तीला त्यातले सगळे 180 पैकी 180 मार्क मिळतील असं कोणीच नाही. फार फार तर 165 पर्यंत विद्यार्थी जाऊ शकतात, हे आपण गृहीत धरावं. म्हणजे 10 प्रश्न तर आपले चुकणारच आहेत आणि ते सगळ्यांचे चुकणार आहेत, त्याच्याबद्दल फार काळजी करण्याची गरज नाही. आणि आपलं टार्गेट जे आहे ते काही 190चं 180चं मुळातच नाही. आपलं टार्गेट आहे 140 प्लस 150 प्लस आणि तेवढे आपल्याला मिळत आहेत ना, मग आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवून शांत राहणं गरजेचं आहे, कारण आपण तेवढा अभ्यास केला आहे. कारण आता काही लाख विद्यार्थ्यांपैकी आपण असे आहोत की जे आपण 140 प्लस मार्क आत्ता पाडू शकतोय. अनेक विद्यार्थी तर असे पण आहेत की ज्यांना पास होण्यापुरते 72 सुद्धा पडत नाहीत. मग आपण त्या मानानं चांगला अभ्यास केला आहे म्हणून सकारात्मक राहा असं मला तुम्हाला सांगायचं आहे. बी पॉझिटिव्ह असं जे म्हटलं जातं ते त्यासाठीच. विचार पॉझिटिव्ह करा, नेहमीच विचार पॉझिटिव्ह करणं हे आपल्या भवितव्यासाठी फायद्याचं आहे. यानंतर एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याबरोबर काय न्यावं काय नेऊ नये, कारण विद्यार्थ्यांना ह्या खूप मोठ्या शंका असतात की आता परीक्षा आहे मग काय नेलं पाहिजे काय न्यायला नको. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते आपल्याबरोबर आपल्या स्वतःचं हॉल तिकीट असावं, कारण हॉल तिकीटशिवाय तुम्हाला तिथं कोणीच प्रवेश देणार नाही. आता या हॉल तिकिटावरती काही सूचना पण असतात, त्याही आपण बघून घेतल्या पाहिजेत. हॉल तिकिटावर आलेली छापून आलेली आपली सही, आपला फोटो आत्ताच चेक करून घ्या. त्याबरोबरच तुमच्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांची सही आहे का ते पहा. सहीच्या बरोबरच त्यांचा शिक्का आहे का तेही पहा, कारण या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी हॉल तिकीटवरती पाहिल्या जातात. आणि तुम्ही जी सही केलेली आहे हॉल तिकीटवरती तीच सही तिथं गेल्यानंतर आपल्या येणाऱ्या प्रेझेंटी शीटवरती आणि उत्तरपत्रिकेवरती सुद्धा करायची आहे. त्यामुळं तीच सही लक्षात ठेवा, अन्यथा रोज 4-6 महिन्यापूर्वी फॉर्म भरताना वेगळी सही होती, आत्ता वेगळी सही करतो, असं करून चालणार नाही.
याचबरोबर तुम्हाला आवश्यक आहे जाताना बरोबर हलका आहार असलेला डबा घेऊन जाणं. हलका आहार म्हणजे कसा, छोटासा कुठंतरी थोडासा चिवडा, एक अर्धी चपाती, असं स्नॅक्स टाईप, पण तेलकट नसावं ते. त्याबरोबरच एक छोटी पाण्याची बाटली जी व्यवस्थित उभा राहू शकते, नाहीतर काही काही बाटल्या असतात ठेवल्या की पुटदिशी एका बाजूला पडतात. कदाचित या बाटल्या आपल्या पेपरवर पडून आपल्या सर्व मेहनतीवर पाणी फिरायला नको. बाटली ठेवताना ती पायाजवळ बाजूला खाली जमिनीवर ठेवा. कुठल्याही पद्धतीनं ही पाण्याची बाटली आपल्या पेपरच्या जवळ येणार नाही याची काळजी घ्या, कारण पेपरचे वरती उडालेले काही थेंबसुद्धा त्या पेपरचं वाटोळं करू शकतात आणि म्हणून पाण्यापासून पेपरला जपा, काळजी घ्या. पाणी आवश्यक आहे ते बरोबर न्या, पण 1.5 तास तुम्ही बिगर पाण्याच्या आतमध्ये जर बसू शकत असाल ना तर काहीच गरज नाही मग पाण्याची बाटली पार आतपर्यंत पेपरपर्यंत नेण्याची. हलका आहार असलेला डबा घेऊन जा, पाण्याची बाटली घेऊन जा. याबरोबरच 2 निळे किंवा काळे बॉल पॉईंट पेन घ्यायचे, ज्यांचं ऑलरेडी टोक जाड आहे असे पेन वापरा, म्हणजे गोल लवकर काळे होतात. आणि हे टोक जाड असलेले पेन वापरून घ्या. म्हणजे एकदम सुरुवातीला पेन आपण वापरायला सुरू केल्या केल्या तो छोटा चालतो, एक 10-5% त्याचा भाग एकदा वापरला ना तुम्ही की त्याला रुळणी असं म्हणतात. ते पेन एकदा रुळले ना की तसले रुळलेले 2 पेन आपल्याकडे बरोबर ठेवा आणि ते पेन वापरा, म्हणजे तुमचे गोल करायचं काम लवकर होईल, फास्ट होईल. गोल काळे करताना पण काळजी घ्या, गोलातला कुठलाही भाग शिल्लक राहू नये आणि त्या गोलाच्या बाहेर आपला पेन जाऊ नये. म्हणजे किमान गोल करण्यासाठी प्रत्येक गोलासाठी 8 सेकंद लागतात, असे तुम्ही 180 गोलांसाठी गुणिले 8 एवढे सेकंद तर राखीव ठेवावेच लागणार आहे. कंपास बॉक्स, त्याच्यामधल्या साहित्यासह पेन्सिल, ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला कॅल्क्युलेशनसाठी आवश्यक असतात ते या ठिकाणी बरोबर असाव्यात. अगदीच गरज पडली तर आपल्याला एखादी छोटीशी कच्ची आकृती काढता यावी म्हणून पेन्सिल पट्टी पण आपल्याबरोबर ठेवायची आहे. महत्त्वाचं म्हणजे डिसेंबरचा हा महिना असतो आणि डिसेंबरच्या या महिन्यामध्ये प्रचंड थंड हवा सुटलेली असते. कधी कधी परीक्षा केंद्राच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या मजल्यावर इमारतीमध्ये आपला वर्ग येतो आणि तिथं नेमकं आपण जिथं बसतो तिथं खिडकीच नसते. पहा म्हणजे काय किती म्हणजे वर्स्ट कंडिशन्स आपण ज्याला म्हणतो ना ती विचारात घ्यायची असते आपल्याला. आणि मग तिथं खिडकीच नसली की आपल्याला तिथं मग थंडी वाजायला सुरुवात होते आणि त्रास होतो त्या वाऱ्याचा. म्हणून कानटोपी आणि स्वेटर पण आपल्याबरोबर असू द्या. फार फार तर दुपारच्या वेळेला तुम्ही ते नंतर काढून ठेवू शकता, तिथं गेल्यानंतर बसल्यानंतर पण तुम्ही ते काढून ठेवू शकता. पण जर नसतील घातलेले आणि आपली जागा जर अयोग्य ठिकाणी आली तर आपल्याला त्रास होऊ शकतो. दरवाजातून येणारं वारं हे सुद्धा बोचरं असतं ह्या दिवसांमधलं, त्यामुळं आपल्याबरोबर स्वेटर आणि कानटोपी नक्कीच घेऊन जा. त्याचबरोबर जर तुम्ही टू व्हीलरवर जाणार असाल तर व्यवस्थित सगळं पॅक करून जा, जेणेकरून घशाला त्रास होणार नाही, नाकातून द्रवपदार्थ बाहेर येणार नाही आणि तुमची तब्येत बिघडणार नाही. कारण काही विद्यार्थी एवढे नाजूक असतात की थोडी थंड हवा लागली तरी त्यांना ताप येतो. असं होऊ नये असं तर मी म्हणतोच आहे. स्वेटर कानटोपीच्या बरोबरच एक नॅपकिन टाईप रुमाल आपल्याकडे असावा, जो की आपल्या हाताखाली आपण घेऊयात. अगदी चुकूनच जर आपल्या हाताला काही लागलेलं असलं तर ते त्या पेपरवर उमटू नये म्हणून आपल्या हाताच्या खाली जिथं आपण गोल करतो आहोत, हात टेकवलेला आहे पेपरच्या उत्तरपत्रिकेवरती गोल काळे करताना, तिथं हा रुमाल खाली ठेवणं आवश्यक आहे. दुसरा एखादा रुमाल आपला चेहरा पुसण्यासाठी, हात पुसण्यासाठी तो वेगळा शिल्लक बाजूला राहू द्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 10 वाजता परीक्षा केंद्राच्या आतमध्ये घेतलं जातं, त्यामुळं तुम्ही 9:30पर्यंतच केंद्रावर हजर व्हा. आपली बैठक व्यवस्था पाहून घ्या. आपण कोणत्या इमारतीमध्ये, कोणत्या मजल्यावर, कोणत्या खोलीमध्ये आहोत याचा बाहेरून पण अंदाज घेता येतो, जरी आतमध्ये लगेच नाही सोडलं तरी. त्यामुळे आणि नंबर जे आपले असतात ना ते भले मोठेच्या मोठे असतात, एवढे सगळे मोठे नंबरमध्ये सुरुवातीला सगळ्यांचे अंक जवळजवळ सारखेच असतात. फार फार तर शेवटचे 3 अंक वेगवेगळे असू शकतात, तेवढे पाहायचे आणि आपल्या सेंटरला, आपल्या तिथं केंद्रावर जाऊन थांबायचं. तुमच्याच रिसीटमध्ये म्हणजे हॉल तिकीटवर केंद्राचं नाव, पत्ता पण छापलेला असतो, तो खात्री करून घ्या. कधी कधी असं होतं, आपल्या शाळेतली सगळी मुलं प्रत्येक वर्षी एका विशिष्ट केंद्रावर जात असतात, परंतु एखाद्या वर्षी जर त्या तालुक्यामध्ये संख्या वाढली तर नवीन परीक्षा केंद्र बनवलं जातं आणि बऱ्याच जणांना ते माहिती नसतं. खरं सांगतोय मी, असं घडलं आहे पूर्वीसुद्धा. आणि मग तिथनं पुढं त्या मुलांची पळापळ चालू होते. अरे रे, आपल्याला इकडं जायचं नव्हतं, त्या सेंटरला जायचं आहे, इथनं ते 10 किलोमीटरवर आहे, पळा पळा पळा, अशी पळापळी व्हायला नको म्हणून अगोदरच हॉल तिकीट बघून घ्या, त्याच्यावरचं सेंटर पहा आणि त्याच सेंटरला आपण जाऊन थांबा. तिथं गेल्यानंतर बाहेर दर्शनी भागामध्ये एक फलक लावलेला असतो, त्यावरती बैठक व्यवस्था लावलेली असते, त्याच्यामध्ये आपला नंबर आहे का हे पाहून घ्या लगेच. आणि म्हणून 9:30ला आपण केंद्रावर जाणं गरजेचं आहे. अगोदर गेलात तरी चालेल, पण किमान 9:30 पूर्वी आपण केंद्रावर हजर होणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक असतं, बऱ्याच ठिकाणी पावसामुळे रस्त्यांना खड्डे पडलेले असतात, बऱ्याच ठिकाणी विनाकारण काहीतरी खोदाखोदी चाललेली असते. काही विद्यार्थी तर शहरांमधले अगोदरच्या दिवशीच सेंटरला भेट देऊन येतात की आपल्या घरापासून सेंटरपर्यंत आपण जे पोहोचणार आहोत त्याचा रस्ता चांगला आहे का, का पर्यायी काही व्यवस्था सध्या शासनानं केलेली आहे, हे सगळं ते बघून ठेवतात. ऐनवेळेला पळापळी नको म्हणून. ठीक आहे, काय करावे याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. हॉल तिकीट, आहार, पाणी, पेन, कंपास बॉक्स, स्वेटर, कानटोपी आणि रुमाल आणि किती वाजता पोहोचायचं ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. याबरोबरच काय करू नये यामध्ये सुद्धा मगाचाच मुद्दा पुन्हा एकदा आलेला आहे. सगळ्यात बोल्ड करून मी लिहिलेला आहे की उशीर करू नये, कारण जर तुम्ही 10च्या नंतर सेंटरला पोहोचला तोपर्यंत मुलं आज जाऊन बसलेले आहेत. तुम्ही घाम पुसत पुसत तिथं पोहोचता, सिक्युरिटीला म्हणता मला आज जायचं, तो म्हणतो वेळ संपलेली आहे, मी काय करू शकत नाही. कारण त्यालाही तशाच प्रकारच्या कडक सूचना दिलेल्या असतात की 10 नंतर कोणालाही आतमध्ये सोडायचं नाही, गेटला लॉक लावलेलं असतं. आपण बाहेर किती जरी कारणं सांगितली की आमची बस उशिरा आली, आमची गाडी पंक्चर झाली होती, आम्हाला रस्ता सापडला नाही, आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो, नथिंग नथिंग नथिंग, काही उपयोग होत नाही. कुणीही तुमचं अरण्यरुदन ऐकून घेत नाही, कारण त्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या असतात आणि तुम्हाला ही वेळ त्यांनी दिलेली ऑलरेडी. असं माहीत नाही की तुम्हाला नाही माहीत म्हणून, तुम्हाला माहीत आहे ना, मग कशाला उशीर करायचा. आपलं 9:30 म्हणलेत ना सर, 9ला जाऊन बसायचं. आपली आपण स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. जाताना आपल्याबरोबर जरी मोबाईल नेलेला असला तरी तो बाहेर आपल्या पालकांकडे देऊन टाका किंवा आपल्या शिक्षकांकडे देऊन ठेवा, तो ब्लॉकमध्ये न्यायचा नाही. कॅल्क्युलेटर, स्मार्ट वॉच, ज्याच्या घड्याळांमध्ये काटे आहेत साधे, ती घड्याळं चालतात, मात्र स्मार्ट वॉच, कॅल्क्युलेटर किंवा मोबाईल अशा प्रकारचं कोणतंही ज्याला आपण डिजिटल साहित्य म्हणतो, डिजिटल. आता काही विद्यार्थी म्हणतात सर माझ्याकडे ते घड्याळ आहे पण त्याच्यामध्ये फक्त टायमिंग दिसतो आणि बाकीचं काही नसतंय. अरे पण ते नाही, हे कोणी बघायला वेळ कोणाकडे आहे, ते म्हणणार काढून फेकून देते पटकन. मग ते एवढं चांगलं घड्याळ जे आपल्याला प्रिय असतं ते म्हणतात ते काढून ठेव बाहेर कुठंतरी, ते आपलं कुठंतरी ठेवायचं जीवावर येतं. असं व्हायला नको. आणि तेच आपल्याला टेन्शन येतं, परत पेपर राहतो बाजूलाच, आपलं निमर लक्ष राहतं त्या मी घड्याळ कोणाकडे ठेवलं आहे त्याच्याकडं. त्यापेक्षा नेऊच नका ना बरोबर. स्मार्ट वॉच, डिजिटल काहीही न्यायचं नाही. काटे असलेलं घड्याळ साधं सोपं न्या, किंवा नाही नेलं तरी फार फरक पडत नाही. तुमच्याकडं तुम्हाला एक अंदाज आहे आणि बेल वाजतात वेळच्या वेळेला, 1 तास झाला, 10 मिनटं राहिले, ह्या बेल वाजतात ना, त्यावेळेला तुम्ही त्याचा वापर करू शकता. पण काटे असलेलं घड्याळ नेलं तर उत्तम. पुस्तक मात्र बरोबर काय घेऊन जाऊ नका. काय तिथं जाऊन तुम्ही इतकं 4-6 महिने झाला अभ्यास करताय, आता त्या 4-2 मिनिटांनी काय होणार आहे, त्यामुळे पुस्तकं घेऊन जाऊ नका. उत्तरपत्रिका जी तुम्हाला दिलेली आहे ती 2 कागदांची असते. वरच्या बाजूला तुम्हाला गोल काळा करायचा असतो, खालच्या बाजूला तो आपोआपच उमटतो आणि तुम्हाला वरचा भाग त्यांना कापून द्यायचा आहे, खालचा भाग तुमच्या घरी आणायचा आहे. तो तुमच्याकडेच राहू द्या, कोणालाही देऊ नका, कारण त्याचं कारण मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. अतिशय महत्त्वाचा भाग आहे तो. बऱ्याच ठिकाणी ते गोळा करून घेतले जातात, विद्यार्थ्याला कळतच नाही आपला किती मार्क पडणार आहेत ते. कळू द्या ना, काय अडचण आहे. विद्यार्थ्यांना पेपर दिलाय ना आता एकदा, मग कशाला त्याची अडचण करताय तुम्ही? देऊन टाका त्याला तो कागद, अजिबात घेऊ नका. विद्यार्थ्यांनी तो कागद स्वतःकडे ठेवा. उत्तरपत्रिका पुन्हा सांगतो, 2 कागदांची आहे, एकाखाली एक 2 कागद असतात, ती फाडायची नाही सुरुवातीला. सगळी उत्तरं लिहून झाल्यानंतर ती फाडायची. तत्पूर्वी या उत्तरपत्रिकेवर काही ठिकाणी आपला परीक्षा नंबर लिहिणे, सही करणे इत्यादी गोष्टी कराव्या लागतात आणि त्यासाठी गोल पण काळे करावे लागतात. ते तिथं पण गोल नीट काळे करायचे, तिथं चुकवायचं नाही. तिथं चुकलं तर तुम्हाला दुसरी उत्तरपत्रिका कुणीही देऊ शकत नाही. उत्तरपत्रिका तुमच्या नंबरची, तुमच्या नावाची एकच आलेली असते, दुसरी नसते. राखीव उत्तरपत्रिका पण नसतात. त्यामुळं आपली आलेली उत्तरपत्रिका आपली एकट्यापुरतीच आहे, म्हणून तिची हाताळी नीट करायची, तिला कुठल्याही प्रकारची घडी घालायची नाही, फोल्ड करायचं नाही आणि ती त्याच्यावरती शाई सांडून ती खराब होणार नाही, पाणी सांडणार नाही, याची दक्षता घ्यायची, ती फाटणार नाही याची दक्षता घ्यायची. कारण बऱ्याच वेळेला पॅडला मुलं ती लावतात आणि पॅडला लावलेली उत्तरपत्रिका फाटते आणि विद्यार्थ्यांचं नशीब फाटतं. तसं होऊ देऊ नका. उत्तरपत्रिका काळजीपूर्वक हाताळा. कच्चं काम आपलं आपलं स्वतःचं करा. साहित्यांची देवघेव कुणाबरोबरही करू नका. इतरांना मदत करू नये असं मी स्पष्टपणे सांगतो. आपला कितीही जीवलग मित्र, जीवलग मैत्रीण आपल्यासमोर जरी असली, शेजारी जरी असली तरी त्यात मदत करण्यात आपला वेळ वाया जातो. त्यापेक्षा काय करायचं, आपलं आपलं उरकायचं. इतरांना मदत करत बसायची नाही. गोल रंगवायचं काम मात्र वेळच्या वेळेला करायचं, कारण तुम्ही जो प्रश्न सोडवताय, ज्याचं उत्तर तुम्ही काढलंय, त्याचा पर्याय तुमचा 3 आलाय तर 3 त्याच प्रश्नासमोरचं 3 गोल काळा करा. बऱ्याच वेळेला विद्यार्थी मधला एखादा प्रश्न येत नाही, नंतर करतो म्हणून ठेवतात आणि ठेवलेला तो प्रश्न सगळा घात करतो. काय होतो, विद्यार्थी म्हणतो ठीक आहे मला हा 8वा प्रश्न येत नाही, मी ठेवतो, 9वा सोडवतो, आणि 9वा सोडवून झाल्यावर नजर चुकीने तो त्याचं उत्तर जे आलंय ना ते 8व्याच्या समोर गोल काळा करतो, 10वा सोडवतो त्याचं उत्तर 9व्यासमोर गोल काळा करतो, आणि असं होत होत तो शेवट आला त्याला कळतं अर एक गोल राहिला की आपला शिल्लक कुठला राहिला, हा राहिला शेवटचा 90वा, आणि 90वा तर सोडवला होता तो याला 89 नंबरला झालं सगळं मुसळ केरात, अशी मराठीतली म्हण आहे. एवढं सगळं केलेलं वाया जाऊ नये म्हणून आणखी एक दक्षता घ्यायची. जो प्रश्न आपल्याला येतच नाही, प्रयत्न पण केला आहे आपण, 1-2 मिनिट घालवलेत, नाही सुटत ना, चला जाऊ द्या ना, कुठला तरी गोल काळा करून मग पुढं जा, थांबू नका त्यासाठी. मध्ये सोडलेले प्रश्न हे अनेक विद्यार्थ्यांना आत्तापर्यंत घातक ठरलेले आहेत, हे मी तुम्हाला पुन्हा आठवण करून देतो. मध्ये प्रश्न ठेवूच नका ना, जो तुम्हाला येतच नाही. आणि तुम्हाला सांगा की तुम्ही शेवटी असा काही लगेच विचार करणार आहात की तुम्हाला ते सुटणार आहे. 10पैकी एकाला सुटू शकेल, नाही म्हणत नाही मी, पण त्या 10पैकी एकाला सुटण्यासाठी पुढचे 40 गोल चुकवणं हे किती शहाणपणाचं लक्षण आहे याचाही कुठेतरी विचार करा आणि योग्य तो निर्णय घ्या. काळजी हीच घ्या की आपण जो प्रश्न सोडवला आहे, ज्याचं उत्तर आपण काढलं आहे, त्याच्याच समोरचा त्याच पर्यायाचा गोल आपण काळा किंवा निळा करतो आहोत का.
महत्त्वाची गोष्ट आहे बरं काही. हुशार हुशार विद्यार्थीसुद्धा इथं मार्क खातात आणि चांगले मार्क पडणारी मुलंसुद्धा कुठंतरी मग 60-70ला येऊन थांबतात आणि झाल्यानंतर उपयोग नाही बोलून, कारण एकदा तुम्ही तो गोल काळा निळा केला की तुम्हाला बदलायचा ऑप्शन नाही. इथं गोल काळे करताना NMMSच्या परीक्षेमध्ये फक्त एकच गोल एका प्रश्नाच्या उत्तरासाठी एकच पर्याय काळा करायचा आहे, कुठंही दोन पर्याय काळे करायचे नाहीत. तुम्ही म्हणाल की माझी दोन उत्तरं येत आहेत सोडवल्यावर, येऊ द्या, त्यातलं एक उत्तराला फक्त गोल काळा करा, नंतर आपण ते बघू आणि परीक्षा परिषदेला सांगू की दुसरं उत्तर पण बरोबर होतं, मी दुसरा गोल काळा केला आहे, तुम्ही पहिल्याच उत्तर दिले, परीक्षा परिषद मान्य करते आणि आपल्याला त्याचा मार्क मिळतो. किंवा काही प्रश्नांमध्ये जर प्रश्न चुकीत छापलेला असला तर तिथं गोंधळ करायची गरज नाही, आपल्याला कळतंय ना आपलं उत्तर आले नाही, तो गोल काळा करून मोकळं व्हायचं, पुढं काय ते बघता येतं. कारण एखादा प्रश्न जर चुकीचा असला, छापला चुकीचा असला किंवा त्याच्या ऑप्शनमध्ये संदिग्धता असली तर असे प्रश्न परीक्षा परिषद नंतर रद्द करते आणि मेरिट काढलं जातं ते 178 मार्कांवर, 177 मार्कांवर, असं आत्तापर्यंत खूप वेळा घडलेलं आहे. त्याच्यामध्ये आपला मेंदू शांत ठेवणं गरजेचं आहे. गोल रंगवणे हा अतिशय महत्त्वाचा भाग या सगळ्या ठिकाणी आलेला आहे. काय करू नये यामध्ये आणखी एक भाग आहे. पहिला पेपर झाला, तुम्ही 12 वाजता बाहेर आला, आल्यानंतर तोच पेपर घेऊन परत त्याचा काथ्याकूट करत बसू नका. झालेल्या पेपरची कुठलीही चर्चा करू नका. फार फार तर तुम्हाला समजा मी सांगितलेलं आहे की बाहेर आल्यानंतर त्या फोटोचे व्यवस्थित PDF तयार करून मला पाठवून द्या, मी त्याची उत्तरं तयार करून ठेवतो आणि तुमचा दुसरा पेपर संपला की मी तुम्हाला त्याची उत्तरं सांगतो. दुसरा पेपर आणि पहिला पेपर यांच्यामध्ये हे ह्याचं उत्तर काय होतं रे, तू काय लिहिलं, तू कसं सोडवलं, मी हे उत्तर काढलं, माझं मग चुकलं का सर, ह्याचं उत्तर मला सांगा ना कसं येत होतं. काय करायचं आहे आता? गेला ना पेपर, गट्ट्यामध्ये उत्तरपत्रिका गेलेली आहे. आता जरी तुम्ही त्याच्यावरती चर्चा केली तरी तुम्ही जाऊन काय ते उत्तर बदलू शकत नाही, मग कशाला चर्चा करायची? ओके, या पद्धतीनं चर्चा अजिबात करायची नाही. मात्र फोटो किंवा PDF चांगल्या पद्धतीनं काढून मला पाठवून द्यायची, मी पुढचं काम करतो. मधल्या वेळेमध्ये विद्यार्थी म्हणतात की माझी मावशी इथं आहे, मामा इथं आहेत, काका इथं आहेत, मी जाऊन येतो त्यांच्याकडं. जायचं नाही अजिबात. दोन्ही पेपर संपेपर्यंत कुणाकडंही सेंटर सोडून जायचं नाही. कारण सेंटर सोडून तुम्ही जाता, तिकडं काहीतरी ते मामा म्हणतात अरे थांबा 5 मिनटं, जाऊ लगेच, जाऊ लगेच, जाऊ लगेच, आणि तुम्ही दुसऱ्या पेपरला उशिरा येता. असंही घडलेलं आहे. त्यामुळं सेंटर सोडून कुठंही जायचं नाही. सूचना सांगतोय मी ह्या, कारण यापूर्वी घडलंय तसं. मग तुम्ही म्हणता सर काहीतरी सांगताय तुम्ही, हे तसं नाही. काही चांगल्या हुशार विद्यार्थ्यांनासुद्धा याचा फटका यापूर्वी बसलेला आहे, म्हणून मी ते तुम्हाला सांगतोय. तुम्हाला जायचं असेल तर जा बाबा मावशीकडं, माझं काय म्हणणं नाही मग. आणि मधल्या वेळेमध्ये बाहेरचं तळलेलं फार त्याची छान वास येतो शेजारीच, खाऊ वाटतं, पण कृपया 2 पेपरच्यामध्ये काही खाऊ नका. कदाचित विषबाधा झाली, पोट बिघडलं, उलट्या जुलाब सुरू झाले, तर ऐन वेळेला काय करायचं मला सांगा की खायला काय, तुम्ही त्या दुसऱ्या पेपर झाल्यानंतर काहीही कितीही खाऊ शकता, काही अडचण नाही. मधला तेवढा जो 1-1.5 तासाचा गॅप आहे ना, त्यात मन शांत ठेवणं, नवीन येणाऱ्या पेपरसाठी मनाची तयारी करणं, झालेला पेपर पूर्णपणे विसरून जाणं, थोडा आणलेला घरचा जो आपला स्वतःच्या घरचा आणि आईनं बनवून दिलेला आहार आहे तो थोडासा घेणं, फारही ते खात बसायचं नाही, नाहीतर इकडून तो एक पुडा आणला, तिकडून एक दुकानातनं पुडा आणला, तसले ते पुडे उघडून मुलं खात बसतात. कृपया तळलेले वडापाव, भजी किंवा ते कुरकुरे, प्लॅस्टिक तसलं खाऊ नका अजिबातसुद्धा. तुम्ही ते खाता हे मला माहीत आहे, पण ते कधी पेपर दुसरा संपल्यानंतर मग जे काय तुमची एन्जॉय पार्टी असेल ती दुसरा पेपर झाल्यानंतर करा. मधल्या वेळेमध्ये बाहेरचं काहीच खाऊ नका. आणखी काय करायचं आपल्याला, तर आपल्याला त्यानंतर परत घरी आल्यानंतर काय करावे. परत घरी आल्यानंतर संध्याकाळी तुम्ही जेव्हा घरी पोहोचाल तेव्हा या चॅनलमध्ये जाऊन पहा MAHEMUD MULANI online education. या चॅनलमध्ये आपण यावर्षी NMMSसाठी जवळजवळ 110 व्हिडिओज आत्तापर्यंत प्रसारित केलेले आहेत. अजून 10-15 व्हिडिओज पुढे येत आहेत, म्हणजे 125 व्हिडिओज या चॅनलमध्ये आहेत यावर्षी घेतलेले बरं का. त्यामुळे हे चॅनलमधले हे व्हिडिओज तुम्ही आत्तापर्यंत पाहत आहात. करायचं काय, परत घरी आल्यानंतर संध्याकाळी साधारण 5 वाजता, हां 5च्या आसपास ते होतं सगळं तयारी, 5 वाजता मी तुम्हाला मॅटचा पेपर पूर्णपणे सोडवून दाखवणार आहे. आता काही चॅनलवाले काय करतात की पेपर आल्यानंतर लगेच थोड्या वेळात 1चं उत्तर 2, 2चं उत्तर 4, 4चं उत्तर 3 हे असला अंदाजे सांगतात. मुलं तेच घेऊन बसतात. तसं करायचं नाही. ती उत्तर आली कशी हे ॲक्च्युली मी तुम्हाला जसं की वर्षभर सोडवून दाखवतो आहे, स्क्रीनवरती लिहून दाखवतो, तसं मी तुम्हाला ती सगळी उत्तरं सोडवून दाखवणार आहे. त्यामुळे परत आल्यानंतर काय करायचं की हा चॅनल पाहायचा. संध्याकाळी 5 वाजता मी तुम्हाला या चॅनलवर मॅटची सगळी उत्तरं सांगणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला समोर हा लोगो दिसेल, NMMS 8वी उत्तरसूची 28 डिसेंबर 2025 मॅट पेपर 1 स्पष्टीकरणासह आणि माझा फोटो असलेलाच व्हिडिओ पहा. तुम्हाला सगळी उत्तरं त्या ठिकाणी सापडतील. आणि तुम्ही त्याचबरोबर काय करायचं नाही का, मगाशी मी म्हणलं होतं तुम्हाला उत्तरपत्रिका डबल पानांची असते, कार्बन कॉपी खाली आपोआप उमटते, त्यात कार्बन घातलेला नसतो पण तरी खाली ते निळे गोल उमटतात, ती बाजूला घेऊन बसायचं. मी सांगितले का नाही पहिला असं असं सोडवलं आकडा, त्याचं उत्तर 3 आलं होतं. तुम्ही बघायचं आपण तिसरा गोल काळा केला आहे का, असेल तिसरा गोल काळा केला तर बरोबर चिकून करायचे आणि एक मार्क घ्यायचा. असं करत करत शेवटपर्यंत जायचं. 90 प्रश्न सोडवून होतील, तुम्हाला कळेल ना मग की 90 पैकी तुमचे 10 चुकले, 15 चुकले, एवढे बरोबर आले, तेवढे आपण असं सोडवलं होतं, सरांनी असं सोडवलं, आपलं हे असं चुकलं, किंवा सरांनी असं सोडवलं, आपण पण असं सोडवलेलं होतं, कारण सरांनी आपल्याला शिकवलेलं होतं यूट्यूबच्या माध्यमातून आणि म्हणून आपलं पण ते बरोबर आलं. तसं झालं तरी मला फोन करून सांगा की सर तुम्ही शिकवलेलं हे असं असं आलं होतं आणि बिंदास त्या दिवशी फक्त एक करायचं, व्हिडिओ चालू असताना फोन करू नका, कारण तो लाईव्ह असतो, त्यामध्ये मध्ये मी कोणाचेही फोन घेणार नाही. फार फार तर तुम्ही मेसेज करून मला सांगू शकता की सर तुम्ही या 100-125 व्हिडिओमध्ये यावर्षी घेतलेले, तुम्ही घेतलेले कष्ट, त्याचा आम्हाला इथं फायदा झाला. पेपर सोडवताना सर, हा प्रश्न सोडवताना मुलांनी सर तुमची मला ही इथं आठवण झाली होती, हे तुम्ही सांगू शकता. तुमच्या भावना तुम्हाला व्यक्त करायला संधी आहे, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून त्या तुम्ही व्यक्त करू शकता. आणि ते झाल्यानंतर म्हणजे मॅथचा पेपर झाल्यानंतर रात्री साधारण 9 वाजताच्या आसपास पुन्हा मी दुसऱ्या पेपर जेव्हा सोडवलेला असतो सगळा, त्याची उत्तरपत्रिका, उत्तरसूची NMMS 8वी 28 डिसेंबर 2025 सॅट पेपर 2 स्पष्टीकरणासह, बरोबर माझा फोटो पण असणार आहे, असं थंबनेल असलेला तो व्हिडिओ रात्री 9-9:30 वाजता असणार आहे. अशा पद्धतीनं हे सगळे व्हिडिओज तुम्ही पाहणं आणि त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया पाठवणं किंवा पेपर सोडवताना तुम्हाला काय अनुभव आला ते लिखित रूपामध्ये व्हॉट्सॲपवरती पाठवणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनी पाठवलेल्या प्रतिक्रियांना सुद्धा मी योग्य पद्धतीनं यूट्यूबवरती नंतर प्रसारित करतो. हा एक भाग. त्याच्यानंतर पुन्हा जेव्हा रिझल्ट लागणार आहे, आणि आता हा एक भाग झाला की मी तुम्हाला उत्तरं सगळी सांगितली, तुम्ही खुणा करून घेतल्या, तुम्हाला अंदाज आला की मला बाबा 180 पैकी 135 मार्क पडतायत, ठीक आहे, झालं. त्यानंतर एक 8 ते 10 दिवसानंतर परीक्षा परिषदेकडून पण अंतरिम उत्तरसूची येते. अंतरिम का म्हणलं आहे तिला, तर त्याच्यामध्ये नंतर बदल होऊ शकतो. त्यांनी दिलेली उत्तरसूची आणि मी सांगितलेली उत्तरसूची याच्यामध्ये अजिबात फरक पडत नाही, तीच उत्तरं सगळी असतात. पण तरीसुद्धा काही प्रश्नांची उत्तरं ही दोन दोन निघतात, एखादा प्रश्न चुकलेला असतो, त्यासाठी परीक्षा परिषद आपल्याला स्पष्टीकरण देते, ते आपण त्या त्या वेळेला पाहूया. आणि आपले मार्क मग फायनल झाले, त्यानंतर रिझल्ट येतो. रिझल्टमध्ये आपण जे मार्क काढलेले असतात तेवढेच पडलेले असतात, बदलायचं काय कारण आहे, कारण तुम्ही तर तुम्हीच गोल काळे काळे केलेले आहेत, उत्तर तर मीच सांगितलेले आहेत, तुम्ही खुणा पण केलेले आहेत आणि उत्तर तुम्हाला ऑथेंटिक पद्धतीनं स्पष्टीकरणासह सांगितल्यामुळे तुम्हाला पण ती माहिती आहे. तीच उत्तरं परीक्षा परिषदेची असतात आणि म्हणून आपल्याला मार्क तेवढेच पडतात आणि आपलं निवड होणार आहे का नाही याचा अंदाज येतो. आणि त्यानंतर मेरिट लिस्ट लागते. मेरिट लिस्ट लागल्यावर मग विद्यार्थी पुन्हा फोन करून सांगतात, मेसेज करून सांगतात, सर मला एवढे मार्क पडले होते आणि माझं सिलेक्शन झालेलं आहे या गटातून, या जिल्ह्यातून, या कॅटेगरीमधून, या नंबरवरती मी आहे, त्याच्यापुढं माझे मार्क पण लिहिलेले आहेत. नंबर पण असतो तर तुमचा त्या समजा जनरल कॅटेगरी तर जनरल 125 म्हणजे जनरल कॅटेगरीमध्ये तुमचा मेरिटमध्ये 125वा नंबर आहे, असं ते यादी जिल्ह्याची प्रसिद्ध होते, ती पण तुम्ही पाहू शकतात. नंतर हे सगळं टप्प्याटप्प्याने चालू राहणार आहे. यासाठी तुम्ही आपल्या MAHEMUD MULANI online education या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला जॉईंट राहणं गरजेचं आहे. खूप सूचना मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, परंतु या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. सर्व परीक्षार्थ्यांना MAHEMUD MULANI online education या यूट्यूब चॅनलच्या वतीनं मी मुलानी सर मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना भरपूर मार्क पडावेत आणि तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी NMMSची स्कॉलरशिप मिळवावी. 12वीपर्यंत तुम्हाला 48,000 रुपये तुमच्या शैक्षणिक कार्यासाठी मिळावेत.
अशी सदिच्छा व्यक्त करतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करावा, विद्यार्थ्यांना शेअर करावा हे पुन्हा एकदा शेवटी सांगतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.